नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींसाठी सरकार आता पतसंस्था स्थापन करणार आहे. तर यामध्ये सहकार विभागाचा हा मोठा निर्णय आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी सरकार आता पतसंस्था स्थापन करणार. तर यामध्ये सहकार विभागाचा हा स्वयंरोजगार करता येणार आणि हा मोठा निर्णय. तर काय आहे संपूर्ण माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणास चालना देण्यात येणार असून आता अशा महिलांच्या सहभागातून महिला नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्यात येणार आहे. तर यासाठी गाव पातळीवर 250 सभासदांची संख्या निर्धारित करण्यात आली असून केवळ 1.5 लाखांच्या भांडवलावर पतसंस्था सुरू करता येणार आहे. तर तालुका आणि जिल्हा पातळीवर सभासद संख्या अनुक्रमे 500 आणि 1,500 अशी निश्चित करण्यात आल्याची माहिती सहकार आयुक्त दीपक तावरे यांनी दिली आहे. तर लाडकी बहीण योजनेतून मित्रांनो, आर्थिक मदत मिळालेल्या महिलांना पतसंस्था स्थापनेच्या माध्यमातून बचत, गुंतवणूक आणि स्वयंरोजगाराचे दार खुले होणार आहे. तर ग्रामीण व शहरी भागातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी याचा मोठा फायदा होईल. यासाठी राज्य सरकारचा 8 मार्च 2019 रोजीच्या परिपत्रकानुसार निकष पूर्ण करणाऱ्या संस्थांची नोंदणी करण्यात येणार आहे. गाव पातळीवर पतसंस्था सुरू करण्यासाठी प्राथमिक सभासद संख्या 250 निर्धारित करण्यात आली असून नोंदणीवेळी भांडवल 1.5 लाख ठरवण्यात आलेले आहे. तर तालुका पातळीवर प्राथमिक सभासद संख्या 500 तर भाग भांडवल 5 लाख, तर जिल्हा स्तरावर प्राथमिक सभासद संख्या 1,500 तर भाग भांडवल 10 लाख रुपये निश्चित करण्यात आलेले आहे. तर शहरी भागासाठी प्रभागात मुंबई, ठाणे, नवी मुंबई प्राथमिक सभासद संख्या 1000 तर नोंदणीवेळी विभाग भांडवल 15 लाख रुपये, तर उर्वरित महापालिकांमध्ये सभासद संख्या 800 नोंदणी वेळीचे भांडवल तर 10 लाख करण्यात आले आहे. तर संपूर्ण महापालिका क्षेत्रासाठी मुंबई, ठाणे, नवी मुंबई प्राथमिक सभासद संख्या 2000, तर नोंदणीवेळी भागभांडवल 30 लाख. उर्वरित महापालिका कार्यक्षेत्रासाठी प्राथमिक सभा संख्या 1500, नोंदणीवेळी भागभांडवल 20 लाख. तर नगरपालिका सभासद संख्या 500, तर नोंदणीवेळी भांडवल 5 लाख आवश्यक असेल. याचा लाभ महिलांना होणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी किंवा या लाडक्या बहिणींसाठी आता सरकार पतसंस्था स्थापन करणार आहे. तर यामध्ये सहकार विभागाचा हा मोठा निर्णय झालेला आहे. तर मित्रांनो, इथं थोडक्यात अशी माहिती पाहू शकता की प्रवर्तकांनी गुन्हेगार नसल्याचे प्रमाणपत्र द्यावे. तर यामध्ये पतसंस्थेची नोंदणी करताना लाभार्थी महिलांची यादी महिला व बालविकास विभागाकडून प्रमाणित करावी लागणार आहे. त्यानंतर संबंधितांना महिलांना लाभ मिळणार आहे. तसेच पतसंस्थेच्या प्रवर्तकांना गुन्हेगारी पार्श्वभूमी नसल्याचे प्रमाणपत्रही सादर करणे बंधनकारक आहे. तसेच प्रत्येक नोंदणीकृत पतसंस्थेसाठी पालक अधिकारी म्हणून सहकार विभागातील सहाय्यक निबंधक दर्जाचा अधिकारी संस्थेला मार्गदर्शन करणार असून यामध्ये हिशोब, लेखन, ठेवी व कर्ज व्यवहार, सभा इतिवृत्त, लेखा परीक्षण आणि कायदेशीर बाबींबाबत मदत केली जाईल, असेही तावरे यांनी ते स्पष्ट केले. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणींसाठी सरकार हे पतसंस्था स्थापन करणार आहे. यामध्ये सहकार विभागाचा हा मोठा निर्णय आहे मित्रांनो. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.